आवाज महामुंबईचा काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी नाट्य कलावंत प्रकल्प बाबू आणि आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतोय. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, साहित्यिक, कवी माननीय श्री विजय कोकणे सर यांच्या काव्यसुरभी मालिकेतील कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करतोय. तर कवितेचं नाव आहे प्रेम कसं करायचं. लेखक म्हणतात, अहो प्रेम कसं करायचं, प्रेम कसं करायचं, लैलासारखं रडायचं की मजनूसारखं मरायचं, तुम्हीच सांगा मित्रांनो प्रेम कसं करायचं. मोबाईलवरून मैत्रिणींशी तासन तास बोलायचं, मोबाईलवरून मैत्रिणींशी तासन तास बोलायचं की सेंटची अख्खी बाटली अंगाला लावून फिरायचं, ऐश्वर्यासारखं रुसायचं की सलमान होऊन फिरायचं. तुम्हीच सांगा मित्रांनो प्रेम कसं करायचं. भेळपुरीच्या गाडीवरती पाणीपुरी चारायचं, भेळपुरीच्या गाडीवरती पाणीपुरी चारायचं की आलिशान टॉकीजमध्ये मागच्या सीटवर बसायचं, विष पिऊन मरायचं की प्रेमासाठी लढायचं, विष पिऊन मरायचं की प्रेमासाठी लढायचं. आता तुम्हीच सांगा मित्रांनो प्रेम कसं करायचं. ती पटावी म्हणून तिला गुलाब देऊन बघायचं की ती हसावी म्हणून तिला पत्र लिहायचं, सँडल खाऊन पळायचं की तिच्या भावाशी भिडायचं. अहो सँडल खाऊन पळायचं की तिच्या भावाशी भिडायचं, तुम्ही सांगा मित्रांनो प्रेम कसं करायचं. वेळोवेळी हेअरस्टाईल बदलून कॉलेजमध्ये मिरवायचं की वेगवेगळ्या रंगांच्या गाड्या उडवीत फिरायचं, सन्मानानं जगायचं की केट्या सोडीत बसायचं, सन्मानानं जगायचं की केट्या सोडीत बसायचं. तुम्हीच सांगा मित्रांनो प्रेम कसं करायचं. वेळोवेळी लेक्चर बुडून तिच्या मागे फिरायचं की वर्गातच बसून मिनटा मिनटाला तिच्याकडे बघायचं, डॉक्टर होऊन घडायचं की वेटर होऊन सडायचं, डॉक्टर होऊन घडायचं की वेटर होऊन सडायचं. तुम्हीच सांगा मित्रांनो प्रेम कसं करायचं, प्रेम कसं करायचं. धन्यवाद.